नमस्कार, Viya Marathi पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण विलायची किंवा ज्याला आपण वेलदोळे असं देखील म्हणतो, यांचं महत्त्व आपल्या प्राचीन भारतीय आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. मसाल्यामध्ये किंवा प्रत्येक घरामध्ये उपलब्ध असणारी इलायची, त्या इलायचीचे आपल्याला कुठले फायदे होत असतात, जे फायदे आपल्याला माहीत नाहीत त्या फायद्यांविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्याआधी जर तुम्ही Viya Marathi channel पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं फ्री असतं. सबस्क्राईब केल्यानंतर असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ असा आहे जे मी तुम्हाला मगाशीच म्हटलो की विलायची बघा, याचा सर्वात महत्त्वाचा पहिला फायदा असा आहे मित्रांनो की जर याचे दोन दाणे दिवसभरामध्ये दोन तीन वेळेस जर खाल्ले आपण, जे आपलं पोट जड होतो, ॲसिडिटी होते, पोट गच्च भरल्यासारखं वाटतं, तर यामध्ये जे दोन दाणे असतात बघा, याच्यामध्ये हे त्याचं कवर आहे, अशा प्रकारे हे दोन ते तीन दाणे याच्यामध्ये असतात. हे जर आपण दिवसभरामध्ये कधीही खाल्लेत, तीन चार वेळेस जरी खाल्लेत तरी काही अडचण नाही. तर याच्यामुळे होतं काय, जे आपलं पोट गच्च झालेलं आहे, फुगलेलं वाटतंय, ते कमी होण्यास मदत होते. तर हा होता पहिला फायदा. दुसरा फायदा असा आहे मित्रांनो, जे लोक प्रवास करतात त्यांना गाडी लागणे आपण असं म्हणतो, गाडी लागणे म्हणून त्यांना वॉमिट वगैरे होत असते, तर त्यांच्यासाठी याचा उपयोग फार महत्त्वाचा आहे. जर त्यांनी गाडीमध्ये आपल्यासोबत हे एक ते दोन वेलदोडे ठेवले, इलायची ठेवली, तर त्यांना गाडी लागणे हा प्रकार होत नसतो, कारण हे खाल्ल्यामुळे त्यांना वॉमिटिंग सारखे प्रकार होत नाही. म्हणजे त्यामध्ये देखील हा अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असतो. त्यानंतर मित्रांनो, ज्या लोकांना सतत टेन्शन येत असते छोट्या छोट्या गोष्टींचं, त्यां म्हणजे तणावपूर्ण जीवन जे जगत असतात, त्यांनी जर दिवसभरामध्ये यांचा जर वापर केला दिवसभरामध्ये दोन ते तीन वेळेस, चार वेळेस, तर त्यांचा जो ताण आहे तो कमी होण्यास देखील हे वेलदोडे मदत करत असतात.
त्यांना हाय ब्लड प्रेशरची त्यानंतर.
समस्या आहे तर ते देखील कमी करण्याचं काम हे वेलदोडे करत असतात. तर मित्रांनो, या इलायचीमध्ये किंवा वेलदोड्यामध्ये महत्त्वपूर्ण असे घटक असतात, ते म्हणजे त्यामध्ये carbohydrates, calcium, potassium, magnesium, iron व फॉस्फरस असे अनेक खनिजे असतात. याचा वापर काही जण एक आवाज आवाज सुधारण्यासाठी देखील केला जातो. याचं सेवन केल्यानंतर आपला जो खराब झालेला आवाज आहे तो आवाज सुधारण्यासाठी देखील या वेलदोड्यांचा वापर केला जातो.
त्यानंतर मित्रांनो, आपली जी पचनशक्ती आहे ती जर आपली पचनशक्ती कमकुवत असेल, खाल्लेला आपल्याला नीट पचत नसेल तर याचं जर आपण नियमित सेवन केलं तर आपली पचनशक्ती स्ट्रॉंग होण्यासाठी मदत होत असते. हे वेलदोडे अत्यंत गुणकारी आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आवडला असेल तर इतरांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Viya Marathi चॅनल आजच सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं फ्री असतं. धन्यवाद.